नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला थंबनेलवरून तर ब्लॉग काय आहे समजलंच असेल. तर आजचा ब्लॉग आहे नागपंचमीच्या. सर्वात आधी तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा उद्याच आहे नागपंचमी बघा, आणि त्याचसाठी आता ह्या ब्लॉग मी आज शूट करते आणि बनवते, कारण आज सोमवारसुद्धा आहे आणि त्याच्यामुळे मी हा ब्लॉग आज शूट करून उद्या टाकते, म्हणजेच की नागपंचमीच्या दिवशी. तर चला आजची आता आज एक वेगळ्या पद्धतीने कटाची आमटी आणि पुरणपोळी झणझणीत अशी बनवायची आहे आपल्याला. तर बघा, खूप म्हणजे खूप कमी वेळ लागतो, 1 तासाच्या आतमध्येच आपला स्वयंपाक होऊन जातो. थोडीशी आपल्याला पटपट किंवा पूर्वतयारी असं म्हणा. आणि ही पोळी ना अशा पद्धतीने जर बनवली ना, ह्या टिप्स वापरल्या ना, तर तुमची दिवसभर मऊ आणि लुसलुशीत अशी ही पोळी राहते. कुठेही ही पोळी किंवा कटाच्या आमटीची सुद्धा एक खासियत आहे की दिवसभर कट तुमचा किती जणांनी खाल्ली ना तरी कट तसाच्या तसा राहतो. त्यासाठी सुद्धा काही टिप्स आहेत, तर तुम्ही ब्लॉग पुढे कंटिन्यू करा. आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि कोणताही सण असू द्या, कटाच्या आमटीशिवाय हा सण अपूर्णच असतो. त्याच्यामुळे कोणी कोणी सणाला पोळी बनवतात तेही सुद्धा सांगा. आता इथे मी कुकरला, इथे मी आता कमी घेतलेला आहे, एक वाटीच डाळ घेतलेली आहे, कुकरला शिजवून घेतलेले आहे. आता इथे काही खाडे मसाले घेतलेले आहेत आपण, ते तव्यामध्ये ठेवून बाजूला भाजून घेऊया. आता एक कांदासुद्धा वापरला आहे, कांदाच तुम्ही स्किप केला तरी चालेल, पण आता असं मी तर वापरला आहे. तमालपत्र आहे हे, हिरवी विलायची, दालचिनी आणि मिरे वगैरे हे सगळं मी एका याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे खाडे मसाले. याने काय होतं, भाजीला मस्त छान अशी चव येते. आणि बाकीचे अद्रक घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे. कट येण्यासाठी इथे एक बेडगी मिरची घेतलेली आहे, खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तर सगळं व्यवस्थित असं भाजवून घ्यायचं हे सर्वप्रथम. आता बघा, कधी कधी आमटीला काय होतं आणि पाणी एकीकडं आणि आमटी एकीकडं होते, पुरण टाकलं तरी जराशी वेगळ्या पद्धतीने म्हणून गव्हाचं पीठ थोडंसं घ्यायचं. गव्हाचं पीठ किंवा तुम्ही ते बेसनाचा सुद्धा वापर करू शकता. अगदीच तुम्हाला हे वेगळं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पुरण काढून, जर तुमच्याकडे कधी पुरण शिल्लक वगैरे नसेल तर तुम्हाला हा उपाय खूप म्हणजे खूप भारी आहे आणि तुम्ही असा हा उपाय करून बघा. आता गव्हाचं पीठ आहे ना, आपण 2 ते 3 मिनिटभर अगदी नुसतं कलर चेंज होईपर्यंत ह्याला परतवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही कसा ह्याचा कलर चेंज होतोय. अशा पद्धतीचं याला करपवू द्यायचं नाही आहे, फक्त आपल्याला कलर चेंज करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता जितकं तुम्हाला, आता मी थोडं थोडंसं बनवणार आहे, तर तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार किंवा आमटीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथे वाढवू शकता मसाले वगैरे. तर मी थोडंच करणार आहे, त्याच्यामुळे मी इथे कमी घेतलेलं आहे. सगळेच मसाले आपण थोडं थोडं असं परतून घ्यायचं एक एक मिनिटभरती व्यवस्थित असं. आता बघा हा कांदा घेतलेला आहे, इथे चिरून घ्यायचा व्यवस्थित असा हा कांदा परतवून घ्यायचा. पूर्णच आपल्याला कांदा असा तुम्ही आऱ्यावरती वगैरे भाजायचा नाही आहे, असं हे मस्त तव्यामध्येच हा कांदा असा भाजून घ्यायचा, जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तसाच. कांदा तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण एक वेगळी चव येण्यासाठी. आता इकडे कांदा थंड होईपर्यंत आपण मस्त हे डाळ शिजलेली आहे ना ती आपण गाळून घेऊया. तुमच्याकडे पुरणाच्या चाळणीच्या साहाय्याने किंवा मोदकाच्या चाळणीच्या साहाय्याने तुम्ही ही डाळ गाळून घेऊ शकता. इथे बघा डाळ अगदी मऊसर शिजलेली आहे. एवढ्या इतक्या डाळीसाठी 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत डाळ शिजते. तर हे पाणी आहे ना एका याच्यामध्ये काढून घ्यायचं. बघा जर तुमच्याकडे अचानक तुम्ही पटकन असं पुरण वाटलं किंवा त्याच्यात गोड मिसळलं आणि परत तुम्हाला आमटीला राहिलंच नाही, तर हे पुरण आहे ना आपल्याला डाळीला चरका नाही द्यायचा, आपल्याला पुरणाला चरका द्यायचा की म्हणजे त्याचा कलर चेंज नाही होणार आहे. तोपर्यंत आपण इकडे ठेवून देऊया आणि हे मसाले बारीक करून घेऊया जे की आपण काढले होते वेगळे. तर बघा भाजून घेतलेले मसाले आणि कढीपत्ता, कोथिंबीर तसं ते फोडणीसाठी लागणार आहेत आपल्याला. आणि मसाला फिरवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने मस्त. बघा बेडगी मिरचीमुळे कलर चेंज झालेला आहे, तर काढून घ्यायचं व्यवस्थित असं. तर तुम्हाला इथे मी कमी इतकं केलं आहे, तर तुम्ही जास्तसुद्धा करू शकता आणि त्यानुसार थोडे थोडेसे मसाले वाढवू शकता. तर इथे गव्हाचं पीठ आहे टाकायचं आणि गुठळ्या होणार नाहीत म्हणून हाताने हलवून घ्यायचं किंवा तुम्ही मॅशरने पण हलवून घेऊ शकता. आता इथे आपण पुरणाला चरका देऊन घेऊया. आता पुरणाला चरका द्यायच्या वेळेस जितके तुम्ही डाळ घेतलीत ना तितकेच तुम्ही साखर किंवा गुळाचा वापर करायचा आहे. आता मी असं बनवते त्याच्यामुळे माझ्याकडे गूळ नव्हता घरी, तर मी साखरेचा वापर करते. जर तुम्हाला गोड कमी खायचं आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी करू शकता, पण शक्यतो करून जितकी डाळ आहे तितकीच तुम्ही साखर किंवा गुळाचा वापर करा. आता इथे मी 2 इलायची आणि थोडीशी बडीशेप घेतलेली आहे. जसं की मी सांगते की तुमचं जर पुरण जास्त असेल तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये साहित्य घ्या. तर हे आपण याच्यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित असं. आता बऱ्याच जणीचं काय होतं की एक पुरण किती कडवायचं हेच माहिती नसतं, किती चरका द्यायचा हेच माहिती नसतं. अगदी कढईला पुरण सोडेपर्यंत आणि आपला हा जो चमचा आहे ना तो चमचा पूर्ण असा वरती उभा राहत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे पुरण कडवायचं आहे. अजून पातळ आहे, अजून आपल्याला 3 ते 4 मिनिट किंवा कमीत कमी 5 मिनिटंसुद्धा लागू शकतात. गोड साखर वगैरे घातलेलं असतं आपण, त्याच्यामुळे पुरण जितकं मऊ कडेल ना तितकंच आपल्या पोळ्या मऊ आणि लुसलुशीत होतात. तर डाळीला चरका दिला की काय होतं, कधी डाळ कडक होतं पुरण आणि मग नाही असं पुरणाला चरका दिला की मऊ आणि राहतं, जसंच्या तसं राहतं. तुम्ही विदाऊट फ्रीजमध्ये ठेवतासुद्धा हे फ्रीज 2 ते 3 दिवस ठेवू शकता. पण आता इतकं कमी बनवलं, 2 ते 3 दिवस ठेवायची काही गरजच नाही आहे. तुम्ही जर जास्तच बनवलं, तुम्हाला जर कुठे वगैरे बाहेर वगैरे जायचं असेल तर तुम्ही असं पुरण ठेवून दुसऱ्या दिवशीसुद्धा ह्याची पुरणपोळ्या बनवू शकता. आता हे पुरण आपण थंड करायला ठेवायचं आणि इकडे आता आपण कटाच्या आमटीची फोडणी देऊन घेऊया. आता इथे कटाची आमटी आहे म्हणजे तेल थोडंसं आपल्याला जास्त वापरायला लागणार. तर 3 मापं मी तेल घातलेलं आहे. तुमच्याकडे जे पण कुठलं पदार्थ आहे तसं जे पण कुठलं माप आहे त्या मापाने तुम्ही. तर सगळ्यात पहिलं आपल्याला इथे मोहरी घालायची आहे. आता मी घरगुती जे सुके मसाले होते तेच इथे घेतलेले आहेत. असे दुसरे जे तुम्हाला जे आवडतात, तुम्ही जे नेहमी वापरता ते तुम्ही घरगुती मसाले काढून घेऊ शकता. तर तेल आपलं गरम होतं आहे. इथे बघा अंबारी मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घ्यायचा आहे, हळद घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही मसाले घेऊ शकता, हेच मसाले घ्यायचे असेल. तिकडे जर थोडंसं पाणी गरम करून ठेवलं होतं. आता गरम तडतडलेल्या तेलात मोहरी टाकायची, लसूण ठेचून टाकला तरी चालेल किंवा तुम्ही बारीक बारीक त्याचे काप करून टाकले ना तरीसुद्धा चालेल. लसूण परतला की लगेच आपल्याला कढीपत्ता जिरे घालायचे. मस्त अशी कढीपत्त्याची फोडणी, फोडणी जितकी जास्त चर दिश बसेल ना तितकीच आपल्या आमटीला जास्त चव येते. तर हा मसाला आहे, जास्तीत जास्त हा मसाला आहे ना फक्त आपल्याला 10 ते 15 सेकंद फक्त असा हा मिक्स करून घ्यायचा तेलामध्ये आणि लगेच आपण वाटण केलेलं वाटण घालून घेऊया. हे बघा हे वाटण, आता तुम्ही वाटण असं घातलं नसता वाटणानं आमटीला छान तरी पण येते आणि चवसुद्धा भन्नाट अशी लागते. त्याच्यामुळे या पद्धतीने तुम्ही एकदाही आमटी बनवून बघा, खूप म्हणजे खूप छान होते. तर बघा आता ना हे आपलं ना पाणी ना सुरुवातीला पाणी थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे की जेव्हा आपण आमटी 4 ते 5 मिनिटावर उकळून घेऊ जितकी तुम्हाला हवी आहे तेव्हाच आपल्याला ना पाणी आटवतं आणि आमटी पीठ घातलेलं असल्यामुळे आमटी जास्तच घट्ट होते. त्यामुळे सुरुवातीला थोडंसं पाणी जास्त घालायचं जितके आपल्याला भाजी. आणि ही आमटी उकळवल्याशिवाय अजिबात छान लागत नाही, त्याच्यामुळे कमीत कमी 7 ते 8 मिनिटं ही आमटी आपल्याला मध्यम गॅसवरती मस्त अशी उकळवून घ्यायची आहे. आता इकडे आपण पोळीसाठी पीठ मळून घेऊया. बघा तसं थोडंसं पीठ घेतलेलं आहे, पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पीठ मळताना तेल असं टाकायचं नाही, वरून तेल लावायचं आणि व्यवस्थित असं दाबून दाबून तिंबून तिंबून पीठ मळायचं. त्याने काय होतं, पुरण जितकं पीठ मऊ असेल ना तितकं तुमची पोळी कितीही पुरण टाकलं तरी इथे तुमची पोळी हे होत नाही. आता इथेच मी भात लावते आणि त्या भातामध्येच आहे ना पुरणाचेच मोदक बनवलेले आहेत. इतके थोडेसे म्हणजे असं तिथंच त्याच पिठाचे आणि त्याच ह्याचे.
असे मोदक घालून बनवायचे. आणि हे उकडलेले म्हणजे वेगळे उकडवायचे नसत आहेत, ह्या भातामध्येच मी हे घातलेले आहेत. तर इकडे बघू शकता कशी मस्त अशी आपल्या कटाच्या आमटीला तर्री आलेली आहे आणि मस्त उकळून दाटसरही नाही आणि जास्त पातळही नाही. बघा मीडियम कशी आपली आमटी तयार आहे, बघू शकता तुम्ही इकडं. आता बघू शकता आपण असं तर पुरणपोळी बनवून घेऊयात. पुरणसुद्धा आपलं थंड झालेलं आहे मस्त. आता आपल्याला कणिक कमी आणि पुरण जास्त असं घ्यायचं, म्हणजेच की आपली पोळी मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणारी होईल. आता बघा इथे मी पीठ थोडंसं घेतलं आणि अशी पारी बनवून घ्यायची आणि व्यवस्थित असं चारी बाजूने दाबून सहा उंडा मिळवून घ्यायचा. म्हणजे वरतून तुम्ही काढून टाकू शकता किंवा जास्तीचं पीठ त्यालासुद्धा दुमडून घेऊ शकता. तर हे सगळीकडे पीठ लागण्यासाठी आपण असं करायचं आणि दोन्ही बाजूनी पोळी लाटून घ्यायची. अजिबातसुद्धा आपली पोळी फुटणार नाही आहे. बघू शकताय तुम्ही दोन्ही बाजूने मी लाटते तर अजिबात पोळी जास्त पीठही लावायचं नाही आहे, जास्त पिठाने पोळी कडक होऊ शकते दिवसभर. असं मस्त अशी चारी बाजूने पुरण येईल अशा पद्धतीने आपण हे पुरणपोळी लाटून घ्यायची. आता बघा इथे वरून थोडंसं तेल टाकायचं आणि इथे पुरणपोळी टाकून द्यायची. गॅस थोडासा कमी करायचा की म्हणजे पटकन अशी पुरणपोळी खाली लागायला नको. तेल लावायचं किंवा तूप लावू शकता तुम्ही इथे, तेल किंवा तूप. मस्त अशी बघा किती टम्म अशी फुगलेली आहे आणि लाटताना कुठेसुद्धा ही पोळी आपली फुटलेली नाही आहे किंवा नंतरसुद्धा आपली ही पोळी फुटलेली नाही. बघू शकता तुम्ही किती मस्त अशी ही पुरणपोळी आपली तयार आहे. बघू शकता तुम्ही या एका वाटीमध्ये 5 ते 6 पुरणपोळ्या झालेल्या आहेत. तुम्ही जास्त क्वांटिटी घेऊ शकता, मी थोडंसं बनवलं होतं. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पोळ्या भाजून घ्यायच्या. एवढी टम्म फुगलेली पोळी कधी फुटतसुद्धा नाही, तव्यावरती सुद्धा अगदी फुटत नाही आहे, लाटताना सुद्धा फुटत नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे किती छान आणि मस्त. तर आता आपण तसं ताटात करून घेऊया, मोदक काढून घेऊया. असं बघा अशा पद्धतीचे मोदक होते तर आणि भातातले मोदक पण छान लागतात, उकडीचे मोदक पण छान लागतात, तळणीचे पण मोदक छान लागतात. आता इथे वाढून घेऊया आपण मस्त असं आमटी. बघू शकता इथे तुम्ही, याच्यावरती तुम्ही तूप घालायचं. आणि आम्ही जास्तीत जास्त ना कोणी कोणाला दुधाबरोबर पोळी खायला आवडते, कोणाला गुळाबरोबर खायला आवडते, पण इथे आम्ही आमटीबरोबरच पोळी खातो. दुधाबरोबरही आवडते असं काहीच नाही आहे. तर तुम्हाला मी आतून बघा, आतूनसुद्धा पोळी दाखवते किती छान आणि मस्त ही पोळी अशी टम्म अशी बघा पुरणसुद्धा किती छान पसरलेलं आहे. तरी पोळी ना तुम्ही दिवसभर ठेवली ना तरी मऊ आणि लुसलुशीत. तर हा पूर्ण व्हिडिओ, पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर या थाळीबरोबर तुम्ही आहे ना भजी बनवू शकता, अजून श्रीखंड घेऊ शकता, कोणतेही तुम्ही ह्याच्यामध्ये पदार्थ ॲड करू शकता. पण मी इथे फक्त आणि फक्त पुरणपोळी आणि कटाच्या आमटीचीच रेसिपी तुम्हाला दाखवली आहे. बघू शकताय तुम्ही इथे मस्त असं आपली ही थाळी तयार आहे आणि याबरोबर तुम्ही भजी वगैरे बनवून खाऊ शकता. तर कसं वाटलं हा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. बाय.